कसं आहे, स्वतः असल्यानंतर मनात काही भीती नाही राहत. कारण आज बरेच लोक असे प्रयत्न डोक्यामध्ये भरवत असतात का तो ड्रायव्हर कशाला बसवला, काहीतरी वरती खाली करल. कारण ते जी ज्यावेळेस फोटोवर आम्ही खरेदी केली तर त्याची किंमत आम्हाला पसंत नव्हती.
तुम्ही बोलले आमच्या बैलाची चर्चा का नाही, तर आमचा I D पण नाहीये, फक्त आमचा इंस्टाग्रामला फक्त बॅनर जातो. आम्ही कुठले व्हिडिओ टाकत नाही अड्ड्याच्या, का पळताना व्हिडिओ टाकत नाही, म्हणून आमची चर्चेत नाही.
बघू शकता मित्रांनो, आजच्या मैदानाची सगळ्यात मोठी शर्यत D S P group Chikloli Ambernath यांचा सरपंच आणि त्याच्यासोबत होता पब्लिक किंग खालापूरचा शाहीर. चांगल्या अंतरात तर नाही बोलू शकत, थोड्या अंतरात, पण समोरची गाडी पण टॉप होती. मस्त गाडी झाली, मस्त शर्यत झाली आणि विजयी झालेले सरपंच आणि शाहीर. जबरदस्त स्पीड होता गाडीला, दोन्ही गाड्या कमी नव्हत्या, टॉप गाड्या होत्या दोन्ही. आणि फायनली निर्णय आलेला आहे. पेंडिंग पेंडिंग होती शर्यत, पेंडिंगचा निर्णय दिलेला आहे पंचांनी की डावी साईड विजयी. सरपंच ज्याने खूप <coughs> खूप वर्ष झाले डी एस पी ग्रुपचं नाव हे खूप वरती नेऊन ठेवले सरपंचने, खूप वर्ष झाले पळतोय आणि अजून पण तीच रग आणि तीच धमक आहे. फिटनेस बघा मित्रांनो, कसली कटिंग आहे, जबरदस्त स्पीड होता मित्रांनो, जबरदस्त स्पीड होता. ड्रायव्हर पण मित्रांनो खालापूरचाच होता, समीर पाटील. हे बघा ड्रायव्हर आहेत आणि चांगली गाडी आणली मस्त आणि फायनली विजय मिळवून दिलेला आहे सरपंच आणि शाहीरला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजची शर्यत ही म्हणजे अविनाश दादा पवार यांच्या यांच्याशी जमली होती, म्हणजे यांची जमली होती महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी, आणि अतिशय मैत्रीपूर्ण शर्यत असते त्यांची. त्यांनी आपल्याला फोन केला, बैल पाहिजे, म्हटलं शेठ तुम्हाला बैल भेटून जाईल.
दादा काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल? कारण आजची शर्यत ही आजच्या खिडकाळी मैदानातली सगळ्यात मोठी शर्यत होती आणि ते त्या शर्यतीचा गुलालाचा मानकरी तुम्ही झाले, काय अभिमान वाटतोय?
अभिमान म्हणजे बैलाचा अभिमान तर पहिल्यापासूनच आहे आपल्याला, तो काही विषयच नाही. पण विषय आजचा असा महत्वाचा आहे का विरुद्ध जी गाडी होती त्यांचा पण आपल्याला पायऱ्याला फोन आलेले होते, पण आपण त्यांना थांबून ठेवलेले, कारण एकदम आपल्या सर्वांची मैत्री संबंध असल्यामुळे रोज पायऱ्यासाठी फोन असतात. पण आज जी विरुद्ध गाडी पळाली ते गाडी जमल्यानंतर शॉक बसला होता सर्वात मोठा, का ज्यांनी दोन दिवस अगोदर आपल्याला पायऱ्याला फोन केले त्यांना आपण थांबून ठेवलेत आणि त्यांच्याबरोबरच गाडी जमली आपली.
दादा नक्की शाहीरची खरेदी कुठून होती?
शाहीरची खरेदी सातारा सातारा जिल्ह्यामध्ये लासुर्णे म्हणून गाव आहे कोरेगावच्या जवळ, तिथून
दादा, नक्की खरेदी जेव्हा केली तेव्हा किती दाती होता किंवा कसा होता बैल?
शाहीर घेतला त्यावेळेस आमचा आदात होता, म्हणजे एक सात आठ महिन्याचा वासरू होता.
आणि आता किती दाती?
आत्ता सहा दाती झालेला आहे,
म्हणजे जवळजवळ तुम्ही बच्चाच घेतलेला.
बच्चाच घेतला होता.
तेव्हापासून काय शिकवण अशी दिली की आता डायरेक्ट एक नंबरच्या शर्यतीसाठी आणि एक नंबरच्या पैऱ्यासाठी तुम्हाला फोन येतात?
आपल्याकडे एक टिंगू म्हणून बैल होता जुना गावठी, आणि तो मुंबईमध्ये बिंदोडचा बादशाह म्हणून ओळखला गेलेला आहे. आणि त्याच बैलाबरोबर आमचा एक सुलतान म्हणून बैल होता जर्सी. त्या सुलतान जो बैल आहे तो शाहीरचा गुरु आहे. त्या बैलांनी जी शिकवण लावली त्याला सरळ पलायची, फक्त बैल सरळ पालायला शिकवण त्यांनी लावली, बाकी स्पीड त्याचा तो लावायला शिकला.
कारण आज एवढी गर्दी होती, एवढी पब्लिक होती, एकही पब्लिकला न डगमगता तुमचा बैल तेवढी पब्लिक चिरून पळाला आणि आज फायनलच्या गुलालाचा मानकरी झाला. दादा, काय सांगा, थोडाही पब्लिकला न घाबरता?
शाहीर आम्ही ज्या वेळेस खरेदी केलेला त्यावेळेस वरती तर ट्रेनिंग चालू होती टिंगू सोबत, पण ज्या वेळेस पहिल्यांदा मुंबईमध्ये आला, मुंबईमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा त्याला डायरेक्ट आम्ही उसडण्याच्या मैदानामध्ये त्यावेळेस बॅरिगेटिंग वगैरे काय नव्हती, आपली कमिटी पण स्थापन नव्हती झाली, त्यावेळेस आम्ही डायरेक्ट पब्लिकनी कडेने पळवला होता. आणि तसल्या पब्लिकमध्ये तो आदात वयात पण त्या वेळेस पब्लिकला घाबरत नाही. आणि तिथपासून आम्ही त्याला मुंबईमध्ये कधीच नाही गाडीच्या अंगावरून नाही पळवत, आम्ही त्याला कायम पब्लिकनेच पळवतो.
दादा, खिडकाळी टू खालापूर जवळजवळ पन्नास ते पंचावन्न साठ किलोमीटरचं अंतर आहे. दादा, काय सांगाल, एवढ्या लांब तुम्ही आले आणि आज गुलाल भेटतोय दादा?
आज कसा असतो, बैलाचं जर नाव होत असेल तर आपल्याला कुठेही बोलवल्यानंतर जाणं गरजेचं असतं, कारण एखाद्या व्यक्तीचा आपल्यावर असलेला जीव आणि त्या त्यांचा आपल्यावरचा जीव आणि बैलावरचा जीव, आणि कुठेतरी मोठ्या मैदानात शर्यत केल्यानंतर बैलाचं नाव मोठा होत असतो, लहान मैदानामध्ये पण होत असतो पण तेवढा मोठा होत नाही.
बरोबर. दादा, आता तुम्ही मोठ्या मैदानाबद्दल बोलताय, तर आज तुम्हाला मुंबईमधला एक नंबरचा बैल पैरा होता, त्याचं नाव आहे सरपंच डीएसपी ग्रुप. हे खूप जुनं नाव आहे, खूप ग्रुप म्हणजे हा डीएसपी ग्रुप म्हणजे बोललं तर खूप मोठं नाव आहे या ग्रुपचं.
हो,
त्या त्यांच्यासोबत तुम्हाला आज पळायला भेटलं, दादा काय अभिमान वाटतोय?
अभिमान असं का याच्या अगोदर अविनाश दादा आणि आमची विरोधात गाडी पण झालेली आहे, पण अविनाश शेठ यांनी आम्हाला फोन केला बाबा समीर भाऊ बैल मला पाहिजे, तर मी पहिला शब्द बोललो होतो, शेठ तुम्हाला बैल देईन पण पुढच्या महिन्यात. ते बोलले चालेल ठीक आहे, पण परत मनात काय आलं का खिडकालीचं मैदान मोठं आहे आणि मोठ्या मैदानात जर आपल्याला जायचंय तर मग अविनाश दादा यांनी स्वतःहून फोन केला तर आपण पायरा नाकारू शकत नाही, आणि त्यांनी स्वतःहून फोन आपल्याला केला याचा सर्वात जास्त अभिमान आहे.
बैल टॉपला पळतोय, पब्लिकने पळतोय, एक नंबराच्या शर्यती करतोय, तरीही बैल अंधारात आहे, याचं कारण?
याचं कारण असं आहे का आपण जास्त बैलाला पळवत नाही, आपण पूर्ण आराम देऊन बैल पळवत असतो. सारखं म्हणजे पळतंय म्हणून पळवत राहणं हे चुकीचं आहे. पहिला आपल्याला सर्व टॉपचे आहेत, काय विषय नाही, पण आपण बैल जास्त नाही पळवत.
दादा, आजचे सुट्टी मेकर आणि आजचे तुमचे ड्रायव्हर त्याच्याबद्दल सांगा.
सुट्टी मेकर निलेश दादा आणि रवी दादा दोघे भाऊ होते. शाहीरचा सुट्टी मेकर माझा लहान भाऊ संदेश असतो, पण तो मॅच असल्यामुळे तो आज आला नाही. आणि स्वतः ड्रायव्हर मी स्वतः असतो गाड बैलावर.
आज पण तुम्ही ड्रायव्हर होते.
आज मी स्वतः ड्रायव्हर होतो.
दादा, काय वाटतं की बैल आपला शर्यत पण आपण जमवली, आपण विजय झालो, गुलाल भेटला, ड्रायव्हर पण आपण, सगळं आपल्याच घरीच आलं सगळं, काय सांगाल?
हो, कसं आहे, स्वतः असल्यानंतर मनात काही भीती नाही राहील. कारण आज बरेच लोक असे प्रयत्न डोक्यामध्ये भरवत असतात का तो ड्रायव्हर कशाला बसवला, काहीतरी वरती खाली करल. त्यामुळे अविनाश दादा मला बोलले तुम्ही स्वतः बसताय तर तुम्हीच बसा, आमच्या बैलाचा काही विषय नाही. म्हटलं आपल्या बैलाचा काही विषय नव्हता, पण सुट्टी मेकर नसल्यामुळे मी अविनाश दादांना बोललो होतो का तुम्ही ड्रायव्हर तुमचा बसवा. अविनाश दादा बोलले नाही तुम्हीच बसा, घरचा ड्रायव्हर बसला तर डोक्यात काय वेगळं येणार नाही.
दादा, अतिशय मार्का बैल वाटतोय, पण घरातले तुमचे जे मेंबर आहेत त्याच्यातले एक दोन जणांना बैल मान सुद्धा हलवत नाही. दादा, काय सांगाल?
घरातले म्हणजे एक माझा मामाचा मुलगा आहे श्रवण म्हणून, आता त्याची परीक्षा चालू असल्यामुळे त्याला आम्ही आणला नाही शर्यतीला. एक श्रवण आणि आमचा चुलता लहान साई साईराज म्हणून, त्या दोघांनाच फक्त बैल मारत नाही, नाही तर आम्हाला आम्ही रोज त्याच्याकडे आहे पण तो आम्हाला पण मारतो.
दादा, सुट्टी करायला नक्की काय कदर असते बैलाची?
सुट्टीला तो बै मस्ती वगैरे काय नाही, एकदम शांत उभा असतो. फक्त सोडणाऱ्यांनी त्याला सावधगिरीने सोडायचा
ज्या टायमाला बैल घेतला तेव्हा वाटलेलं होतं का
नाही त्यावेळेस, म्हणजे वासरू
आपण एक नंबरात राहू आणि आपलं नाव आज शाहीर इथपर्यंत नेऊन पोचवेल हे वाटलं होतं का?
नाही, हे कधीच नव्हतं वाटलं. कारण त्याची ज्या वेळेस फोटोवर आम्ही खरेदी केली तर त्याची किंमत आम्हाला पसंत नव्हती. वासरू पास होता.
मग सांगा किंमत, चला आता व्हिडिओ मध्ये.
शाहीरची खरेदी आदतमध्ये बहात्तर हजाराची खरेदी केलेली आपण.
मग आता वाटलं होतं का आज इथपर्यंत पोहोचेल?
नाही एवढं फक्त ज्याच्याकडून आपण खरेदी केली त्याच्या मावशीचा मुलगा मा आम्हाला एवढा शब्द बोलला होता, शेठ तुम्ही हा बैल घ्या म्हणून, जर बैल नाही पळाला मुंबईमध्ये काम नाही केला तर वासरू पण तुम्हाला ठेवा आणि वासराची तुम्ही दिलेली बहात्तर हजार रुपये किंमत मी स्वतः तुम्हाला परत करेन.
पण आज शाहीर ते साध्य करून दाखवतोय. दादा, काय सांगाल?
आज त्या मयूर दादाचे खरंच आभार मानतो मी आणि कायम फोनवर सांगत पण असतो बाबा दादा तुम्ही बोललेले बैल घ्या म्हणून, तुमच्या शब्दावर बैल घेतला, पण आज खरंच आम्हाला बैल लागलेला आहे.
दादा, बिनजोडला पळवताय, तीन फेऱ्याचा काय निर्णय असतो?
तीन फेऱ्यामध्ये पण अं, दोन वेळाला गटपासला बाईक होत्या, म- भारत केसरी आणि महान भारत केसरी.
बोला.
आदात अं, मध्ये आपण महान भारत केसरीला पण अं, नाही, भारत केसरीला बाईक घेतली होती आदात मध्ये आणि महान भारत केसरीला पण गटपासला बाईक घेतलेले. तीन फेऱ्या जाऊन काही विषय नाही. आता आपले पाच दिवसाचं गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही रातोरात बैल भरून कर्जत जामखेडला गेलतो, तिथं बैलाने आमचा चौथा नंबर करून आलेला आहे.
पंधरा एक फायनल आहेत त्याच्या.
पंधरा एक फायनल आहे.
आदात मध्ये चेअरमन केसरी झालेला आहे कोरेगावचा.
दादा एवढं बैल पळतोय पण तरी बैल एवढा चर्चेत नाही हो.
कडेने बोलून तिथं पण चर्चेचा विषय दादा म्हणायला गेला ना, आता तुम्ही कसं आता मोठ्या माणसाने फोन केला तर आपण बैल देतो, तसं पण तुमच्या सारखे माणसं असतात ना, कोण आता युट्यूबर असतात ते लहान बैल गाडा मालकांना घेत नाहीयेत. मग आणि म- मोठे जे मालक असतात तिथं जा- जातात, त्यांच्या बैलांचे मुलं वगैरे येतात. लहान माझा प्रत्येक याला आहे अं, तुमच्या सारख्या युट्यूबरना लहान जे बैलगाडा त्यांचे पण बैल चर्चेत आणण्याचं ते तुमचं काम आहे, ते तुम्ही शंभर टक्के करा.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे, इंस्टाग्रामवर आता तुम्ही बोलले आमच्या बैलाची चर्चा का नाही, तर आमचा I D पण नाहीये, फक्त आमचा इंस्टाग्रामला फक्त बॅनर जातो. आम्ही कुठले व्हिडिओ टाकत नाही अड्ड्याच्या, का पळताना व्हिडिओ टाकत नाही, म्हणून आमची चर्चेत नाही. बैल मात्र एक नंबर मध्ये.
पण आजच्या व्हिडिओ नंतर तुम्ही नक्कीच दादा चर्चेत येणार, ही माझी गॅरंटी आहे.
शंभर टक्के.
तुम्ही जेवढा माझा व्हिडिओ व्हायरल करणार ना, तुम्हाला आजच्या पेक्षा शंभर टक्के जास्त पहिल्याला फोन नाही आले तेव्हा मला बोला, येणार म्हणजे येणार, मी गॅरंटी देतो तुम्हाला.
बैलाला फोन असे रोज चालूच आहे. पण अं, आजच्या मै- आजची जी शर्यत झाली सरपंच मुले, तर त्या शर्यतीमुळे आज इथून पुढे आता पुढचं मैदान आहे सव्वीस जानेवारी.
बरोबर बरोबर.
बैलाची चर्चा तर आज तुमच्या युट्यूबद्वारे भरपूरच होणार आहे, कारण पूर्ण महाराष्ट्रात बैल पोच पोचला जाणार आहे आज.
होणार, शंभर टक्के होणार, शंभर टक्के.
आणि त्याबद्दल तुमचं खरंच आ, धन्यवाद देतो मी तुम्हाला.
दादा एक शेवटचा प्रश्न विचारतोय, जेव्हा दादांनी तुम्हाला फोन केला आणि तुम्हाला कळालं आज आपला पायरा सरपंच आहे, काय अभिमान वाटला एवढ्या मोठ्या माणसाने आपल्याला फोन केला आणि त्या त्यांच्याच बैलासोबत आपण पळून आज गुलालाचा मानकरी झालो आणि आपला बैल आज आदात पासून पळतोय, आता सहा दाती झाला, चर्चेत नव्हता, पण आज एका शर्तीमुळे आपलं नाव एक नंबरला जाऊन शाहीरने ठेवलं. दादा काय अभिमान वाटतोय?
अभिमान म्हणजे आज अविनाश शेठ अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणे रायगड पालघरचे खजिनदार आहेत आणि मी पण स्वतः एक खालापूर तालुका बैलगाडा संघटनेचा अध्यक्ष आहे. पण त्यांनी स्वतःहून फोन केल्यानंतर आणि आमची फोनवर वारंवार चर्चा असते, पण कधी आमचा पायऱ्याचा विषय नव्हता झाला. आमच्या शर्यती झालेल्या आहेत, पण कधी पायऱ्याचा विषय नव्हता झाला. पण मला वाटलं नव्हतं की अविनाश शेठ यांनी पायऱ्यासाठी फोन केला असेल.
एक शेवटचा प्रश्न, शाहीरकडून काय अपेक्षा राहिल्यात? जेवढ्या अपेक्षा असतील त्या या व्हिडिओ मार्फत तुम्हीच बोला, मी एकही शब्द बोलणार नाही. काय काय अपेक्षा आहेत की शाहीरने आम्हाला हे करून दाखवावं, ही आमची अपेक्षा शाहीरकडून.
अपेक्षा तर त्यांनी अपेक्षा त्यांनी आमच्या.
शाहीरने आमच्या अपेक्षा तर सर्व पूर्ण केलेले आहेत, पण त्याचं काम तो आ- इथून पुढे पण करतच राहणार आहे आणि तो काय करू शकतो हे आता तुम्ही आज जे आम्हाला व्हायरल केलंय हे इथून पुढे पण लोकांना समजेल बाबा शाहीर हा काय करू शकतो. आणि एक सामान्य बैलगाडा मालकाचा बैल आहे गरीब घरातला बैल.
बरोबर. गरीब घराण्याला चटणी भाकरीचा पैलवान.
चटणी भाकरीचा.
तसा बोलायला दादा गेला ना, कोण बैलांना चटणी भाकर ताकद नाहीये. बैल पळतो तेव्हा बैल सगळंच खायला लागतात.
बरोबर.
आणि शाहीरला म्हणायला गेलं ना तर आदत पासून चांगलं का खाद्य आहे, काय प्रकार वि- विषय नाही, चटणी भाकरीचा नाही बैल, पण बैलाला चांग चांगलं काय भेटलं, फक्त बैल ग- गर गरगत घरात आहे.
गरीब घराणा. दादा, कोणी गरीब नाही ते तुम्ही बोलताय आणि मी एक सुद्धा सांगतो, कोणी गरीब नाही.
हा.
आणि आता तुमचा बैल चर्चेत नव्हता म्हणून तुमच्या गाडी मागे आता एवढी गर्दी नाही, पण पुढच्या मैदानात मी तुम्हाला गॅरंटी देतो, आज तुमच्या बैलाच्या मागे सहा सात जण आहेत, पुढच्या मैदानात तुमच्या मागे सत्तर जण असतील, ही गॅरंटी आहे.
शं शंभर टक्के, शंभर टक्के.
चला दादा, एवढं बोलल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
तुमचं पण धन्यवाद.